संगमनेरमध्ये युवक काँग्रेसच्या संवाद कार्यक्रमात काँग्रेसचे हनुमंत पवार यांनी भाजपावर तीव्र शब्दात टीका केली आहे. 11 वर्षात भाजपाने एकही काम केले नाही, असा आरोप त्यांनी करत भाजपाला कौरवरूपी पक्ष अशी उपमा केली. संगमनेरच्या द्रोणगिरी हॉलमध्ये भरलेल्या युवक काँग्रेसच्या बैठकीत काँग्रेस नेते हनुमंत पवार यांनी भाजपावर जोरदार प्रहार केला. काँग्रेसने देशातील शैक्षणिक संस्था, धरणे, रस्ते, सहकार आणि औद्योगिकीकरण उभे केले आणि त्या तुलनेत भाजपाने 11 वर्षात काहीच केले नसल्याचा आरोप त्यांनी केला. काँग्रेसने देश उभा केला, पण भाजपा फक्त जातीयता वाढवत आहे. युवकांनी त्यांच्या खोट्या प्रचाराला जशास तसे उत्तर द्यावे, असे आवाहन हनुमंत पवार यांनी केले. कार्यक्रमात काँग्रेस नेते बाळासाहेब थोरातही उपस्थित होते. त्यांनी केंद्र आणि राज्यातील भाजपा सरकारवर विविध मुद्द्यांवरून निशाणा साधला. स्मार्ट सिटीपासून ते 2 कोटी नोकऱ्यांच्या घोषणेपर्यंत अनेक गोष्टी हवेतच राहिल्याचा त्यांनी सवाल उपस्थित केलाय. घोषणा खूप दिल्या जातात, पण प्रत्यक्षात परिणाम कुठेच दिसत नाही. शेतकरी आंदोलनापासून ते मणिपूर प्रश्नी केंद्र सरकार अपयशी ठरले आहे, असा आरोप बाळासाहेब थोरात यांनी केला आहे. युवक काँग्रेसच्या तालुकाध्यक्ष डॉक्टर जयश्री थोरात यांनीही बोलताना धर्माधारित राजकारणावर टीका केली. संगमनेर तालुक्यात सातत्याने विकास कामे झाल्याचा दावा त्यांनी केला. काँग्रेसचा विचार हा मानवतेचा विचार आहे. अफवा आणि खोट्या प्रचाराला जनता बळी पडू नये, असे आवाहन जयश्री थोरात यांनी केले. या कार्यक्रमाला संगमनेर तालुक्यातील विविध पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. काँग्रेसने भाजपावर केलेली ही टीका निवडणूकपूर्व वातावरण तापवणारी ठरत आहे. या आरोपांबाबत भाजपाकडून अद्याप प्रतिक्रिया आलेली नाही. भाजपा यावर काय उत्तर देणार हे पाहण्यासाठी पाहत रहा आपली दुनियादारी संगमनेर.